थांब थांब, फोन लावतो. थांब थांब.
मारलं तो रे.
थांब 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 थांब.
ओ दादा, बस झाला ना आता. आता पहा बा आता हे.
थांब थांब थांब.
हा? गणेश देखू राहिला का तू? हा? उठाड्या मायची गांड सोडली आता.
हा?
कुठं ह्यो?
खडकीतला आहे ना पोटाळ्या.
अरे.
हा?
बोला ना, कुणाला बोलत तू?
बोला ना, बोला ना रे.
बस झालं रे. बाबा!
बोला.
वाचव दादा.
या मायने हा? पैसा सोडला का? अरे का म्या? नाही, काय? तो माझ्या घराला आला का? हा? अरे पोटाळ्या, पोटाळ्या. अरे त्याच्या मायचा शोधा, त्याची भाषा आहे का छिनाळचा? मायचा नवरा होते तो, मायचा नवरा होतो तो. हा? पोटाळ्या, पंगा घेता का? हा? छिनाळच्या, तुला ताकदच पाहिजे बा. हा? अबे अख्खी खडकी हाणायचं ताकद आहे भाऊ. तुला माहिती आहे. तू काय दादागिरा करतो रे छिनाळच्या? छक्क्यासारख्या तसून शिव्या देतो का रे छक्क्या? ओ छक्क्या, ये ना मैदानात.
वायो.
जोपर्यंत ते मटण करत नाही ना, तोपर्यंत घरात राहू देतो. तुला काय सांगितलं? ज्या रोजी तू भेटशील त्या रोजी अजून ते कांड आहे.
गोटा कासाठी मारला तो?
पहिले त्यानं मारलं मले.
हा? गर्वाची भाषा करून राहिला का पोटाळ्या? का रे? या मायले होती गर्वाची भाषा करते का पोटाळीच्या? हा? अरे या मायची गांड होती. अजून बी गर्वाची भाषा करतो का? दादागिरी नाही, ध्यान राहू दे.
तू कुठं शकतो? चल, दगड मारला होता तू.
त्यानं मारला पहिले.
मग इथे कोण नव्हतं ते. इथे कोणीच नव्हतं.
व्हिडिओ काढतो, पोटाला.
दादा.